आपल्याला वाटतं की मोदीची सत्ता आली, परंतु सत्ता मोदीची कधीच नसती. ही सत्ता ही RSS आणि ABVPची, बजरंग दलाची असते. व नरेंद्र मोदी हे नुसता मुखवटा असतात, हे बहुजन समाजानं लक्षात घेतलं पाहिजे. नाही मिळालं तर रासपमधूनच तिकीट घेणार, अदरवाईज ही रासपचा आम्ही कार्यकर्ता म्हणून राहणार. कुटुंब वाचवण्यासाठी हे पक्षांतर करतात, त्यांच्या मुलाबाळाची सोय व्हावी म्हणून ते पक्षांतर करतात. जनतेसाठी पक्षांतर करणारा एकही नेता याच्यामध्ये आपल्याला दिसत नाही. राजकारण म्हणजे ग्लॅमरच झालंय, म्हणजे इंडिवर फॉर्च्युनर गाडी घेऊन येणं, पैसा आला की राजकारणात येणं. कुठेही कार्यक्रम असेल तर पक्षाच्या कार्यक्रमासाठी लोक देणग्या देतात. वोट आणि नोट ह्या दोन गोष्टीच्या माध्यमातून ह्या पक्ष चालतो आणि माणदेशातला आहे. त्याच्यामुळं आपण भारतीय जनता पार्टी कुठे शोधत जाणार किंवा काँग्रेस दिल्लीतलं भारतीय जनता पार्टी कुठली चड्डा नड्डा का आपल्याला काहीच माहीत नाही. ग्लॅमरच दिसतंय म्हणून त्याच्या पाठीमागं जाणारे आम्ही नाही. जे विचार आपल्याला.
टूलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, AC hall, mic आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा 9356998328. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी.
नमस्कार, माणदेश प्राईममध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. लोकसभेच्या रणधुमाळीचं या महाराष्ट्र राज्यामध्ये इलेक्शनचं वारं वाहतंय सगळीकडे. भाजपने 20 उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. यामध्ये सांगलीसाठी संजय काका पाटील असतील, तसेच विरोधी गटाने अजून तसे उमेदवार जाहीर केलेले नाहीत, परंतु विरोधकांमध्ये रस्सीखेच चालू आहे. त्याच्यामध्ये चंद्रहार पाटील असतील ठाकरे गटाकडून, तसेच विशाल पाटील हे असतील. अजून कोणाचंही निश्चित तिकीट फिक्स झालेलं नाही, परंतु राष्ट्रीय समाज पक्षाचे सांगली लोकसभेचे उमेदवार म्हणून कालिदास गाढवे यांचं नाव चर्चेत आहे आणि तसा त्यांनी प्रचारही चालू केला आहे. आणि त्यांचा प्रचार म्हणजे ते सध्या मतदारसंघामध्ये फिरत असताना STचा प्रवास करतायत. तर कालिदास गाढवे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. प्रथमतः तुमचं माणदेश प्राईममध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
काय भूमिका घेऊन तुम्ही या मैदानामध्ये उतरलाय?
प्रथमतः राष्ट्रीय समाज पक्षाची अशी भूमिका आहे की ज्या देशामध्ये जे राजकारण आहे त्याच्यामध्ये ज्या संसदेमध्ये कायदे बनवले जातात त्या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये सुशिक्षित लोक हे निवडून गेलेले पाहिजेत. सर्वसामान्य घरातली पोरं हे निवडून गेले पाहिजेत. राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापनाच ह्या बेसवर झालेली आहे की सर्वसामान्य घरातल्या मुलांनी राजकारण करायला शिकलं पाहिजे. कारण ज्या ठिकाणी कायदे बनवले जातात त्या ठिकाणी जर कायदे बनवणारे जे जे लोक आहेत त्यांना जर ग्राउंड लेवलचं नॉलेज नसेल, त्यांनी ज्या गोष्टी त्यांनी जर भोगलेल्याच नसतील तर तुमच्यासारखे कायदे त्या ठिकाणी बनवले जाणार नाहीत. कारण हा देश जो चालतो कायदे बनवणारे आणि कायदे राबवणारे या गोष्टीमध्ये जोपर्यंत आपली टक्केवारी वाढत नाही तोपर्यंत आपला विकास होणं शक्य नाही. त्याच्यामुळं राष्ट्रीय समाज पक्षाची प्रामाणिक भूमिका अशी आहे की या देशामध्ये बदल घडला पाहिजे, राज्यामध्ये बदल घडला पाहिजे. परंतु बदल घडवत असताना ही नुसती जी प्रस्थापित व्यवस्था आहे या व्यवस्थेमध्ये तीन प्रकारचे लोक असतात. एक या व्यवस्थेला शिव्या देणारे असतात, एक त्या व्यवस्थेच्या बाजूने जाणारे असतात आणि तिसरे जे असतात हे व्यवस्थेचं परिवर्तन झालं पाहिजे. आणि व्यवस्थेचं परिवर्तन करण्यासाठी आम्ही व्यवस्थेचं परिवर्तन करणाऱ्यामधले आहोत. कारण कसं आहे की राजकारण करत असताना टीका टिप्पणी करण्यासाठी नॉलेजची गरज नसते, अकलेची गरज नसते. कुणालाही उठसूट आपल्याला शिव्या देता येतात, परंतु मार्ग दाखवायला आपल्याला अक्कल लागते किंवा नॉलेज लागतं आणि ते नॉलेज घेऊनच आपण राजकारणामध्ये उतरत असतो. राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका सांगत असताना जानकर साहेबांनी तळागाळातील लोकांनी शोषित आहेत, पीडित आहेत, वंचित आहेत, सर्वसामान्य घरातल्या मुलं आहेत, त्यांना राजकारणात येण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाची 2003 साली स्थापना केली. आज आपण बघतोय सांगली जिल्ह्यामध्ये इतर जे उमेदवार जर आपण बघितले आणि आम्ही जर बघितलो याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यांचं जर राहणीमान वागणं जर बघितलं तर त्यांच्या गाड्या इंडिवर, फॉर्च्युनर किंवा गाड्यांचा ताफा घेऊन येत आहेत आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्याशी लढत देण्यासाठी मिळेल त्या साधनांना, प्रसंगी एखादी चारचाकी असेल किंवा ST असेल, या मिळेल त्या वाहनांना आमची भूमिका सर्वसामान्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. आणि हा प्रयत्न करत असताना आमचे जे मूलभूत प्रश्न आहेत त्या मूलभूत प्रश्नावर आम्ही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करतोय. कारण या देशामध्ये अजून शिक्षणामध्ये दरी आहे, समान शिक्षण मिळालं पाहिजे ही राष्ट्रीय समाज पक्षाची पहिली प्रामाणिक भूमिका आहे. कारण गरिबाची पोरं झेडपीच्या शाळेत शिकतायत आणि श्रीमंताची पोरं CBSEच्या शाळेत शिकतायत आणि CBSEच्या शाळेत शिकणाऱ्या मुलांचा जो बेस आहे तो बेस चांगला होतोय आणि झेडपीच्या शाळांच्या मुलांचा बेस चांगला नसल्यामुळं ही पोरं स्पर्धेत टिकू शकत नाहीत. दुसरा विषय असा आहे की रोजगाराच्या संधी असतील किंवा आरोग्याच्या सोयी असतील याच्यावर चर्चा वगैरे न होता एखाद्या पक्षाचे प्रवक्ते काय करतात, त्या कुटुंबाची वकिली केल्यासारखं त्या कुटुंबाची बाजू मांडतायत. परंतु ज्या गोरगरीब समाजामध्ये किंवा बहुजन समाजामध्ये सर्वसामान्य लोकांच्यामध्ये ज्या बेसिक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये कधीही आपल्याला बोललं जात नाहीत. आणि राजकारण म्हणजे ग्लॅमरस झालं आहे, म्हणजे इंडिवर फॉर्च्युनर गाडी घेऊन येणं, पैसा आला की राजकारणात येणं. आणि माझी प्रामाणिक भूमिका अशी आहे की तुम्ही दोन पर्याय आहेत त्याच्यामध्ये एकच पर्याय निवडा. तुम्हाला जर राजकारणी व्हायचं असेल तर तुम्ही विचार, तत्व, निष्ठा हे घेऊन राजकारणात पुढं गेलं पाहिजे आणि तुम्हाला जर पैसा कमवायचा असेल तर तुम्हाला उद्योगपती होणं गरजेचं आहे. तुम्ही राजकारणाचा जर वापर व्यवसायासाठी केला किंवा राजकारणाचं जर व्यवसायीकरण केलं तर त्याच्यामध्ये सर्व समाजाचं म्हणजे वाटोळ होणार आहे. त्याच्यामुळं बहुजन समाजाला माझी एक विनंती आहे, तुम्ही जेव्हा नेता निवडता, नेता म्हणजे नेमकं काय? आमची राष्ट्रीय समाज पक्षाची प्रामाणिक भूमिका अशी आहे की नेता नेमकं कुणाला म्हणायचं? जो एखादी विचारधारा घेऊन पुढे जातो तो नेता असतो आणि ती विचारधारा पुढे घेऊन जात असताना त्या विचारधारेशी कायम एकनिष्ठ राहतो तो नेता असतो. कारण आपण आताच्या रणधुमाळीमध्ये बघितलं आहे, एखादी लाट आली, कुणाची लाट आली की वारं आलं म्हणून आपलं पण उपनून घ्यावं असे प्रकारचे नेते किंवा लाटेवर स्वार होणारे नेते आपण बघितलेत. एका रात्रीमध्ये तिकीट घेतात, आमदार खासदार होतात, परंतु पुढच्या वेळेस लोकांना ते म्हणजे तिकीट घेतलेला माणूस नेमका कोण आहे हे सुद्धा लोकांना माहीत नसतं. मग हे कुठेतरी बंद झाले पाहिजेत. सर्वसामान्यांच्या लोकांनी विचारधारेची लढाई लढली पाहिजेत, कारण तत्व विचार निष्ठा हे आता सध्या पायदळी तुडवलेले आहेत. या महाराष्ट्राला एक मोठा इतिहास आहे. महाराष्ट्र ही खरंच जशी संतांची भूमी आहे तशी विचारवंतांची पण भूमी आहे. शाहू फुले आंबेडकर हे नुसतं बोलण्यात न ठेवता प्रत्यक्ष राजकारणाच्या कृतीमध्ये जर आपण तुम्ही आणले आणि हे आणत असताना शिवाजी जन्माला यावा पण शेजाऱ्याच्या घरात अशी भूमिका न ठेवता त्याची सुरुवात ही स्वतःपासून करणं गरजेचं आहे. आणि सर्वसामान्य घरातल्या लोकांनी राजकारणात का आलं पाहिजे याचं एकाच मिनिटात सांगतो. कारण या देशामध्ये कायदे बनवत असताना आपण जेव्हा व्यावहारिक जीवनात जगत असतो किंवा वावरत असतो, आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपला ज्या ज्या गोष्टीशी संबंध येतो ती प्रत्येक गोष्ट राजकारणाने ठरवली असते. म्हणजे शेतीचा हमीभाव असेल, दुधाचे दर असतील, आपलं शिक्षणाला बजेट किती पाहिजे किंवा कुठल्या गोष्टीवर किती टॅक्स बसवायचा, या सगळ्या गोष्टी राजकारणाने ठरवलेल्या जातात. परंतु आपल्याला असं वाटतं की राजकारण आपलं काम नाही, मोठ्या लोकांचं काम आहे, त्याला पैसे लागतात. परंतु याला एक फाटा देणारी गोष्ट अशी सांगतो की जानकर साहेबांचं एक तिथं घर पळसवाड्यामध्ये घर आहे, ते 2 खोल्यांचं घर आहे. परंतु 2 खोल्याचं घर असताना राष्ट्रीय समाज पक्ष हा कार्यकर्त्यांच्या मार्फत चालवला जाणारा पक्ष आहे. किंवा कुठेही कार्यक्रम असेल तर पक्षाच्या कार्यक्रमासाठी लोक देणग्या देतात. वोट आणि नोट ह्या 2 गोष्टीच्या माध्यमातून ह्या पक्ष चालतो आणि जानकर साहेबांनी दाखवून दिलं आहे या देशामध्ये 16 राज्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष काम करतोय आणि 4 राज्यामध्ये या पक्षाला मान्यता पण मिळाली आहे. मग राजकारणाची नेमकी व्याख्या काय आहे? तर राजकारण म्हणजे politics is true instrument of socio economic reforms, म्हणजे सामाजिक आणि आर्थिक बदलाचं एक प्रभावी अंग आहे. परंतु सध्याच्या जीवनामध्ये त्याला एक ग्लॅमरस स्वरूप दिलं आणि कोणी हौशे नवशे गवशे उठतायत, पैसे आले की आपल्याला कुठंतरी नाव पाहिजे म्हणून राजकारणामध्ये पदं घेणाऱ्यांची संख्या जास्त आहे. आणि रासपचा दुसरा असा प्लस पॉईंट आहे, राष्ट्रीय समाज पक्षाची जी स्थापना आहे हा पक्षाचा बेस हा चळवळीचा आहे. म्हणजे बरेच पक्ष RPI असतील किंवा राजू शेट्टींचा स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल किंवा जानकर साहेबांचा राष्ट्रीय समाज पक्ष, ह्याला चळवळीचा बेस असल्यामुळं ह्या चळवळीचा बेस असणारा जो पक्ष आहे ह्या पक्षांचं नेते जे असतात चळवळीतून तयार झाल्यामुळे हे विचारानं चालणारे असतात आणि आपल्याला विचार हेच भांडवल करून लोकांच्यापर्यंत आपली विचारधारा पोहोचवण्याचं आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. कारण आम्ही बघतोय की माझं शिक्षण जे आहे, माझं शिक्षण BSc agri आहे. मी राहुरी विद्यापीठात राहिलेलो आहे. मी पुण्यामध्ये UPSCचा अभ्यास केलेला आहे. राहुरी विद्यापीठामध्ये MPSCचा अभ्यास केलेला आहे. मलाही कुठेतरी नोकरी करता आली असती, परंतु या समाजामध्ये वावरत असताना शिक्षण म्हणजे नेमकं काय, तर शिक्षण म्हणजे काय नुसतं रोजगार निर्मितीचं साधन नाही, तर खरं काय खोटं काय हे ज्याला कळतं ते शिक्षण आहे. आणि शिक्षण घेतल्यानंतर जे खरं आहे त्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याची जी ताकद देतं ते खरं शिक्षण आहे. आणि ह्या बहुजन समाजासाठी कुठेतरी काम केलं पाहिजे. जे सध्या घडतं हे चुकीचं घडतं आहे हे सांगता आलं पाहिजे आपल्याला. आणि हे सांगण्यासाठी आणि राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका ही तळागाळात पोचली पाहिजे, सर्वसामान्यांपर्यंत पोचली पाहिजे, सर्वसामान्य घरातली पोरं आमदार आणि खासदार झाली पाहिजेत, ही भूमिका घेऊन आम्ही लोकांच्यापर्यंत पोचतोय आणि लोकांच्यामधून पण अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय. कारण लोकांच्यामध्ये कसं असतं की लोकांना पर्याय पाहिजे असतो. लोकं काय पर्याय शोधत कधीच येत नसतात. आपण त्या लोकांना पर्याय देणं आमचं काम आहे आणि ते याच्या माध्यमातून, निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही लोकांच्या पुढे एक पर्याय उभा करण्याचा प्रयत्न करतोय आणि लोकं आम्हाला निश्चितच चांगला म्हणजे प्रतिसाद देत आहेत आणि आता असेही देत राहतील अशी अपेक्षा आहे आम्हाला.
राज्यामध्ये जे पक्षांतर्गत जे वातावरण आहे, इतर पक्षाचे नेते दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश करतायत, हे एकंदरीत वातावरण बघून तुम्हाला काय वाटतंय?
ह्यांचं जे पक्षांतर जे आहे, पक्षांतर करण्यामागचं सगळ्यात मोठं जे कारण आहे ते पक्षांतर करणारे लोक एक तर त्यांच्याकडे 2 नंबरचा पैसा आहे आणि किंवा त्यांच्या कुठल्या तरी संस्था आहेत. ह्या दोन गोष्टींमुळं स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी ही लोकं पक्षांतर करत आहेत. कारण विचाराची, तत्वाची निष्ठेची जर लोकं तुम्ही राजकारणात निवडून नाही दिली तर हे होत राहणार आहे. कारण ज्यांना 2 नंबरचा पैसा कमवला त्यांना सत्तेच्या बाजूने राहणं हे गरजेचं असतंय. त्याच्यामुळे ही लोकं काय करतात, आपण बरं राजकारणामध्ये लोकं कोण आहेत, एकतर कारखानदार आहेत, शिक्षण संस्था असणार आहे किंवा आता एक नवीन एक बिझनेस आला आहे रिअल इस्टेट. ही लोकं सगळ्यात जास्त राजकारणामध्ये आहेत आणि त्यांचं ज्या गोष्टी आहेत ते लपवण्यासाठी ह्यांना पक्षांतर करणं गरजेचं आहे. ते म्हणजे त्यांचे कुटुंब वाचवण्यासाठी हे पक्षांतर करतात, त्यांच्या मुलाबाळाची सोय व्हावी म्हणून ते पक्षांतर करतात. जनतेसाठी पक्षांतर करणारा एकही नेता याच्यामध्ये आपल्याला दिसत नाही.
राज्याचं वातावरण गढूळ झाल्यासारखं वाटतंय का?
निश्चितच वातावरण गढूळ झालेलं आहे, परंतु ह्याच्या पाठीमागं कारण असं आहे की नेत्यांनी जनतेला गृहीत धरले. म्हणजे मी उद्याही कुठल्याही पक्षात गेलो तर ह्याचा मेन प्रॉब्लेम म्हणजे ह्याच्यात आहे की व्यक्तिकेंद्रित राजकारण हे महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात रुजल्यामुळं आपला नेता कुठेही जर गेला तर त्याच्या मागं जाणारे कार्यकर्ते असल्यामुळं नेत्याला असं वाटतं की गृहीत धरले जनतेला त्यानं, त्याच्यामुळं त्यांनी ते पक्षांतर करताना कुणालाही घाबरत नाहीत. जर जनतेनं ठरवलं की आपण यांना यांच्या हे कुठेही गेलं तर आपण त्यांच्या पाठीमागं जायचं नाही, हा जर त्यांना म्हणजे वाटलं की म्हणजे स्वामी विवेकानंदांची एक गोष्ट आहे की एक मंदिर असतं आणि त्या मंदिरामध्ये भाविक जात असतात हातामध्ये नैवेद्य घेऊन आणि पुढं चाललेलं असताना माकडं पाठीमागून त्यांचा पाठलाग करत जात असतात. मग स्वामी विवेकानंदाला एका त्यांच्या भक्तांनी सांगितलं तर स्वामी विवेकानंद त्यांना म्हणाले की तुम्ही एकदा फक्त पाठीमागं वळून बघा, ती माकडं आपोआप पळून जातील. तशीच गोष्ट ह्या नेत्यांच्या बाबतीत घडते. जनतेनं जर एकदा पाठीमागं वळून बघितलं तर हे नेते आपोआप त्यांच्या जागी जातील. कारण ह्यांनी ह्या जनतेला गृहीत धरल्यामुळं हे एवढं यांचं डेअरिंग होतं की ह्या पक्षातून त्या पक्षात जायचं. ह्याला जनताही कुठेतरी जबाबदार आहे.
आज सांगलीची लोकसभा तुम्ही लढताय, प्रस्थापित घराणेशाहीच्या विरोधात एक फाटका कार्यकर्ता म्हणून ही निवडणूक लढताय, काय भावना आहे तुमच्या?
निवडणूक लढत असताना कार्यकर्ता कसा आहे म्हणजे पैशानं कसा आहे याच्यापेक्षा विचारानं कसा आहे हे आम्हाला जास्त महत्त्वाचं वाटतं. कारण आमच्या एवढी विचारधारा किंवा वैचारिक दृष्टी कुठल्याही नेत्याला तुम्ही समोरासमोर जर चर्चेला बसवलं सगळ्यांना आणि वैचारिक लेवल जर त्याची चेक केली तर इथल्या खासदारालाही बोलता येणार नाही, दुसऱ्या कुठल्याही उमेदवाराला बोलता येणार नाही. कारण आपण खासदारांचं वगैरे जर संसदेतले वगैरे भाषणं बघितली, देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये जर 7वी 8वी झालेले किंवा गुंड प्रवृत्तीची जर लोकं जात असतील, आपण सभागृहामध्ये म्हणजे राज्याच्या सभागृहामध्ये असतील किंवा देशाच्या सभागृहामध्ये असतील, गोंधळ घालणारे, शिव्या देणारे लोकं आपण सध्या बघतोय. आणि राजकारणामध्ये एक गोष्ट मला जाणवलेली आहे किंवा राजकारणामध्ये जेव्हा दुसरी, तिसरी आणि चौथी पिढी ही राजकारणात येते त्या पिढीनं काहीही भोगलेलं नाही, म्हणजे चांदीचा चमचा घेऊन आल्यामुळं त्यांनी काही भोगलेलं नसल्यामुळं ह्यांची जी भाषा आहे ही सुसंस्कृतपणा यांच्याकडे नाही, ह्यांच्याकडे विचारधारा नाही. बापाचं जे नाव कमवलेलं होतं किंवा बापाची जी प्रॉपर्टी आहे त्याचा वापर करून ही लोकं आपण बघितलं असतं राणे फॅमिली असेल किंवा अजून एक दोन फॅमिली असेल, ह्यांच्या बोलण्याच्या जी पद्धती आहेत, शिवाय आईवर बहिणीवरून शिव्या देणं आहे, अशा ज्या गोष्टी महाराष्ट्राच्या राजकारणात घडत आहेत ह्या निश्चितच घडायला नाही पाहिजेत आणि ह्या कुठेतरी बंद व्हायला पाहिजेत. विचारधारेचं तत्वाचं निष्ठेचं राजकारण जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुमच्या महाराष्ट्रामध्ये हे असंच घडत राहणार आहे. परंतु हे बदलायला पाहिजे म्हणून सर्वसामान्य घरातले पोरं म्हणजे फाटकी का असणार पण विचार चांगले पाहिजेत. आमच्याकडे काहीच नाही, आमच्याकडं म्हणजे साधं ग्रामपंचायतीची निवडणूक लढवायची म्हटलं तर एवढंसुद्धा पैसे आमच्याकडे नाहीत. परंतु जानकर साहेबांनी आम्हाला मोठी स्वप्न बघायला सांगितलेलं आहे, त्याच्यामुळं आम्हालाही वाटतं आहे आम्हाला खासदार व्हायला पाहिजे. आणि खासदारकीची जेव्हा आम्ही उमेदवाराची घोषणा केली तो त्यामुळं आम्ही लोकांच्यापर्यंत पोचलो, लोकांना कळायला लागलं, लोकांच्या पुढे एक पर्याय दिला आणि आम्हालासुद्धा आत्मविश्वास वाटायला लागला. आपण जर पुढं चालायला लागलं तर हात देणारे लोक किंवा सहकार्य करणारे लोक पण या समाजामध्ये आहेत, ते लोक आपल्याला हात द्यायला तयार होतील, आपलं बोट धरायला तयार होतील आणि आपण निश्चितच पुढं जाऊ.
आज एक भावी खासदार त्यांचा फोटो आज सोशल मीडियावरती ट्रेंड होतो की ते STने प्रवास करतात, या प्रवासाबद्दल काय सांगाल?
STने प्रवास करण्याचं म्हणजे हेतू असा असतो की आपण प्रत्येक म्हणजे गावामध्ये फिरत असताना प्रत्येक वेळेसच आपल्याकडं कुठलंही वाहन असेल असं नाही आणि आमची म्हणजे आर्थिक परिस्थिती कमी असल्यामुळं बऱ्यापैकी काय होतं की पैशाची बचत करण्यासाठी STने कशाने फिरू, STने फिरू किंवा वडापने फिरू, पण आमची भूमिका सांगण्यात आम्ही कुठेही कमी पडत नाही. कशानं आला याला महत्त्व नाही, कुठल्या गाडीनं आला याला महत्त्व नाही, पण तुम्ही कायच देणार आहे लोकांना हे सगळ्यात जास्त गरजेचं आहे. आणि आपण एकदा मोठं झाल्यानंतर आपण ज्या गोष्टीने फिरतो तो ब्रँड होत असतो. आपण STने जरी फिरलं त्याची पण आपली बातमी होते. म्हणजे आपण निश्चितच राष्ट्रीय समाज पक्षानं आपल्याला एवढं मोठं केलं आहे की आपली STने फिरलो तरी त्याचीसुद्धा बातमी व्हायला लागली.
आज जे दोनदा खासदार असलेले संजय पाटील, धनगर आरक्षण असेल किंवा मराठा समाजाचं आरक्षण असेल किंवा OBC आरक्षणासाठी असेल, कधी संसदेमध्ये तुम्हाला बोलताना बघायला भेटलेत?
कधीच नाही. ह्या आरक्षणाचा तर मुद्दा असा आहे की जानकर साहेबांनी 10-15 वर्षापूर्वी अगोदरच सांगितलेलं आहे की आरक्षण तुम्हाला कधी मिळेल, जोपर्यंत तुमची संख्या विधानसभेतली आणि संसदेतली संख्या जोपर्यंत वाढत नाही तोपर्यंत तुम्हाला आरक्षण मिळणं कठीण आहे. आणि हे वास्तव आहे. मी तुम्हाला काशीरामजीचं एक उदाहरण सांगतो. या राज्यामध्ये काशीरामजीचा म्हणजे उदय हा महाराष्ट्रामधून झालेला आहे. त्यांनी या महाराष्ट्रामध्ये RPIची परिस्थिती बघितलं. त्यांची म्हणजे जानकर साहेब जे म्हणतात I am not demander, I am a commander, त्याच्या पाठीमागं भूमिका अशी आहे की काशीरामजीचं उदाहरण का सांगितलं तुम्हाला, या राज्यामध्ये त्यांनी काम करत असताना त्यांनी बघितलं की हे लोकं इथले फक्त मागतकरी जास्त आहेत, मागण्याचं प्रमाण जास्त आहे, परंतु आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचं मूल्य दिलं आहे आणि मताचं मूल्य एवढं मोठं आहे की अंबानीच्या मताला आणि अदानीच्या मताला जेवढी किंमत आहे तेवढीच आपल्या फाटक्या माणसाच्या पण मताला किंमत आहे. म्हणजे इंग्लिशमध्ये एक म्हण आहे की ballot is more powerful than bullet, म्हणजे मतपत्रिकेला आपल्या मताला ह्या बंदुकीच्या गोळीपेक्षा जास्त व्हॅल्यू आहे. आणि काशीरामजींनी काय केलं, या राज्यामधलं देशामधलं राजकारण बघितलं आणि हेच विचारधारा त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये नेली आणि उत्तर प्रदेशसारख्या राज्यामध्ये मायावतीच्या माध्यमातून एक दलित बाई त्या राज्याचे 4 वेळा मुख्यमंत्री झाली. आणि इथं जेव्हा राज्यामध्ये युनिव्हर्सिटीला नाव द्यायसाठी आंदोलन चालू होते तेव्हा त्यांनी स्वतःची सत्ता आणून 4 युनिव्हर्सिटी आणि 3 जिल्हे यांना शाहू फुले आंबेडकरांच्या नावाने जिल्हे काढले आणि स्वतःची सत्ता आणून स्वतः युनिव्हर्सिटी स्थापन केली. म्हणजे ह्याच्या पाठीमागे सांगण्याचा उद्देश असा आहे की मराठा आरक्षण असू द्या किंवा धनगर आरक्षण असू द्या किंवा OBCची जात न्याय जनगणना असू द्या, ह्याच्या पाठीमागे तो जोपर्यंत तुमची सत्ता येत नाही तोपर्यंत तुम्ही मागतकरी राहणार. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, OBC आरक्षणाबद्दल एकच गोष्ट सांगतो. या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदींनी 2014 साली भांडवल केलं की जातीचं, मी OBCचा आहे त्यामुळे मला मतं द्या, परंतु सत्ता आल्यानंतर या नरेंद्रभाई मोदींनी 56 इंचाच्या छातीवाल्यांनी त्यांच्याकडे एवढीच पण पावर नाही की या देशामध्ये OBC जात न्याय जनगणना करावी. ह्याच्या पाठीमागं कारण असं आहे, आपल्याला वाटतं की मोदीची सत्ता आली, परंतु सत्ता मोदीची कधीच नसती. ही सत्ता ही RSS आणि ABVPची बजरंग दलाची असते व नरेंद्र मोदी हे नुसता मुखवटा असतात, हे बहुजन समाजानं लक्षात घेतलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जे जातीचं राजकारण, जातीचे नेते झालेत, मला दुर्दैवानं सांगावं वाटतं तुमच्या माध्यमातून, धनगर समाजाचे जे नेते आहेत की स्वतःला जातीपुरतं जातीच्या भिंतीमध्ये स्वतः नेते बांधून घेत आहेत. जातीच्या ज्या भिंती आहेत किंवा जातीची जी बाँड्री तयार केली त्याच्या पलीकडे जाणारे नेते कमी झालेत. कारण मला नेता व्हायचा आहे ह्याच्यापेक्षा मला जातीचा नेता व्हायचा आहे हा ट्रेंड सगळ्यात जास्त आहे. त्यामुळं धनगर समाजाच्या माणसाने मला नेता व्हायचा आहे हे जोपर्यंत ठरवत नाही तोपर्यंत समाजात नेते तयार होत नाहीत. समाजाच्या नावानं धुरळा उडवणारी बरीच माणसं तयार होत असतात, परंतु समाजाचा स्तर उंचावणारे लोक जोपर्यंत जातीत जन्माला येत नाहीत तोपर्यंत समाजाचा स्तर हा मोठा होत नसतो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं एक राजकारणाचं तत्त्वज्ञान तुम्हाला सांगतो. एखादा माणूस एखाद्या पॉलिटिकल पार्टीमध्ये जेव्हा काम करत असतो, म्हणजे whenever any person works in any political party whose supremacy rest in the hands of upper caste, they are not working for their welfare of their political party, welfare of their society, they are working for their welfare of their political party. म्हणजे एखादा माणूस समजा भाजपमध्ये काम करतोय किंवा राष्ट्रवादीत काम करतोय, त्या समाजाच्या भल्यासाठी काम करत नसतो, त्या पार्टीच्या भल्यासाठी काम करत असतो. हे बाबासाहेबांचं तत्त्वज्ञान आहे. मी बाबासाहेबांची फिलॉसॉफी सांगत नाही. आणि बहुजन समाजातल्या तरुणांना माझं हात जोडून सांगणं आहे, तुम्ही राजकारणामध्ये डायरेक्टली जरी सहभागी होत नसला तरी इनडायरेक्टली तरी तुमचा सहभाग असायला पाहिजे. एखादा जर माणूस पुढे जात असेल तर त्याला आपण जर वोट द्या किंवा नोट तरी द्या आणि सहकार्य करणं इतकं गरजेचं झालं आहे. कारण लोकांचा आत्मविश्वास, पुढे चालणाऱ्या माणसांचा आत्मविश्वास वाढवणं तुमच्या हातात आहे. कारण राजकारण जर वाईट असतं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन काढला नसता आणि ते किंवा लेबर पार्टी काढली नसती, आणि त्याच्यामध्ये चेंजेस करत करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया काढली. त्याचा स्वरूप व्यापक करायचं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, त्याच्यामुळं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा भाषणं करत होते तेव्हा दोन गोष्टी त्यांना प्रकर्षानं त्यांची मागणी होती, एक म्हणजे शिक्षण आणि दुसरं म्हणजे राजकीय हक्क. ह्या दोन गोष्टीवर त्यांनी सगळ्यात जास्त कॉन्सन्ट्रेशन केलं आणि त्याच्यामुळं हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन आज दलित समाज भले राजकारणात पाठीमागं असेल, परंतु एक दलित वस्ती दिसली तर RPIचा आपल्याला बोर्ड दिसतो. म्हणजे बहुजन समाजाला आणि विशेष करून धनगर समाजाला माझं सांगणं आहे की तुम्ही राष्ट्रीय समाज पक्षाचं बेस वोटर व्हा. तुम्ही जर राष्ट्रीय समाज पक्ष नाही वाढला तर तुमचं म्हणजे तुमची राजकीय जागृती होणार नाही. तुम्ही कुठल्याही पक्षात कितीही पक्षात गेला तर तुमचा रिमोट कंट्रोल हा कोणाच्या नाही कोणाच्या हातात राहणार आहे. त्यामुळे तुमचा स्वतःचा म्हणजे एका जातीपुरतं नाही, बहुजन समाजाला जर OBC समाजाला जर तुमचा रिमोट कंट्रोल स्वतःच्या हातात ठेवायचा असेल तर राष्ट्रीय समाज पक्ष हा मोठा होणं गरजेचं आहे. रासप वाढला तरच तुम्हाला किंमत येणार आहे, अदरवाईज तुम्हाला म्हणजे राजकारणामध्ये भले एखादा मोठा व्यक्ती जेव्हा मोठा होतो तेव्हा त्याचा फायदा त्याच्या कुटुंबाला होतोय. तुम्ही ऑब्झर्वेशन करून बघा, अण्णा डांगे असतील, शेंडगे असतील, गोपीचंद पडळकर असतील, कोणी असू द्या, त्यांच्या कौटुंबिक परिस्थिती बघा आणि समाजाची परिस्थिती बघा. पक्ष मोठा झाला तर समाज मोठा होईल आणि व्यक्ती मोठा झाला तर त्याचं कुटुंब मोठं होईल. कारण पक्ष हा पिढ्यानपिढ्या चालणारी गोष्ट आहे. RSSने RSS काढलं म्हणून परत भाजप झालं आणि RSSच्या पिढ्यानपिढ्या चालत असल्यामुळं त्यांचं आज भलं होत चाललं आहे. आणि त्यांचं नेतृत्व कोण करतं आहे, रिमोट कंट्रोल कोणाच्या हातात आहे, हे पण बहुजन समाजानं ओळखायला पाहिजे. तर हा पक्ष जर पिढ्यानपिढ्या चालणारी गोष्ट आहे, जानकर साहेबांनी तुमच्या पुढच्या पिढ्यांची सोय करून ठेवली. तुम्हाला जर पुढच्या पिढीनं आपल्याला काय दिलं हे जर सांगायचं असेल तर राष्ट्रीय समाज पक्ष हा दिला. कारण माणसाला कालमर्यादा आहे, माणसाला ठराविक दिवसानंतर माणूस जाणार आहे, परंतु त्याने जे विचार दिलेत, त्याने जे पक्ष दिला, जे संघटना दिला आहे, कालानुकाल वर्षानुवर्ष चालणार आहे. आणि ती संघटना जर तुम्ही मोठं केलं तर बहुजन समाजाचं निश्चितच भलं होणार.
आज तुम्ही जिल्ह्यातली किती गावं फिरलाय आणि या गावामध्ये तुम्हाला प्रतिसाद कशा प्रकारे मिळतोय?
सांगली जिल्ह्यामध्ये फिरत असताना आम्ही खानापूर तालुक्यातलं प्रत्येक गाव टू गाव फिरलो आहे. आटपाडी तालुका जवळजवळ 80% आमचा पूर्ण झाला आहे, जत तालुका 80% झाला आहे आणि कवठे महांकाळ तालुका जवळजवळ निम्मा झाला आहे. बाकीमध्ये सांगली शहर बऱ्यापैकी फिरून झालं आहे, मिरजचा काही भाग झाला आहे. जी राहिलेत गावं आमची तासगाव, पलूस आणि कडेगाव ही गावं आता येणाऱ्या आठवड्याभरामध्ये आम्ही पूर्ण करतो आहे. आमच्याकडे यंत्रणा कमी असल्यामुळं आमच्या एक किंवा दोनच गाड्या फिरत असतात. यंत्रणा कमी असल्यामुळं जेवढं शक्य आहे तेवढ्या लोकांच्यापर्यंत पोचतो आहे. परंतु सोशल मीडिया एक असं माध्यम आहे की लाखो लोकांच्यापर्यंत इथं जर आपण मुलाखत घेतो तर जगात काही जर तुमचे सबस्क्रायबर बाहेर असतील फॉरेनमध्ये ते सुद्धा बघू शकतात. म्हणजे इझी होतं आहे, म्हणून हा तुमचं माध्यम हे सगळ्यात मोठं आहे आणि लोकांच्यापर्यंत पोचवण्याचं सगळ्यात मोठं माध्यम आहे. आणि सोशल मीडियाचा दुसरा फायदा असा आहे, म्हणजे आपल्याला जे प्रस्थापित मीडिया आहे ते काय आपल्याला जास्त स्पेस देत नाही, परंतु सोशल मीडियाचा असं आहे की आपण काय पब्लिक फिगर लागत नाही किंवा तुम्ही किती मोठा आहे याला महत्त्व नाही, परंतु आमच्या ज्या भूमिका आहेत तुम्ही तुमच्या माध्यमातून, म्हणजे तुमचं खरंच अभिनंदन की तुम्ही माझी मुलाखत घेतली, ह्या माध्यमातून किमान लोकांच्यापर्यंत रासप काय, रासपचा उमेदवार कोण आहे, रासपची भूमिका काय आहे, रासपची म्हणजे देशाविषयी भूमिका काय, रासपच्या संस्थापक अध्यक्षांची भूमिका काय. कारण येणाऱ्या पिढीमध्ये वाचन संस्कृती कमी झाल्यामुळं, चळवळ कमी झाल्यामुळं लोकं जी व्हॉट्सअप फेसबुकला येतात त्याच्यावर विश्वास ठेवून जय श्रीराम असेल किंवा भाजप असेल हा ट्रेंड होतो. आणि बहुजन समाजात तर बऱ्याच गोष्टी असं बघतोय, इंजिनियर असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, बऱ्याच जणांचा कल हा भारतीय जनता पार्टीकडे आहे. मग शिक्षण नेमकं खरं काय खोटं काय ठरवणारं शिक्षण म्हणजे आपला फायदा होतोय किती होतोय याच्यापेक्षा आपण आपल्या समाजाला पे बॅक टू सोसायटी असा जो कन्सेप्ट आहे, ज्या समाजातून आपण पुढं आलो त्या समाजाला आपण काय देणं लागतो, मग आपण कुठल्या पक्षात गेलं पाहिजे. आपण एखाद्या पक्षाची चॉईस करत असताना, आपण कुठला पक्ष निवडत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तत्त्वज्ञान आहे की तुम्ही एखाद्या पक्षाचं निवड करा तर कुठला पक्ष आपण निवडला पाहिजे. मग आमची जडणघडण जर ह्या मेंढरा मागं झाली असेल किंवा शेतकरी कुटुंबात झाली असेल किंवा माणदेशात झाली असेल तर पक्षच माणदेशातला आहे. त्याच्यामुळं आपण भारतीय जनता पार्टी कुठे शोधत जाणार किंवा काँग्रेस दिल्लीतलं भारतीय जनता पार्टी कुठली चड्डा नड्डा का आपल्याला काहीच माहीत नाही, ग्लॅमरच दिसतंय म्हणून त्याच्या पाठीमागं जाणारे आम्ही नाही. जे विचार आपल्याला पटतायत, स्वतःचे विचार आहेत, आमचे वैयक्तिक विचार आहेत, ते आमच्या आमच्या वैयक्तिक विचारांना आम्ही स्वतःच्या सतसत विवेकबुद्धीला स्मरून आम्ही राष्ट्रीय समाज पक्षात काम करतोय. आम्हाला पुढं काय मिळेल न मिळेल पण रासपची विचारधारा आणि रासपची निष्ठा घेऊन आम्ही किमान राजकारणात हार जीत होत असते, आम्ही पडलो तरी आम्ही नेता होणार आहे, ही विचारधारा घेऊन जाणारा नेता होत असतो. त्यामुळे आम्हाला नेता होण्यासाठी आमची लढाई आहे, विचारधारेची आमची लढाई आहे. म्हणजे हे नेमकं काय आहे तर it is a battle, ideological battle आहे आणि हे आयडिओलॉजिकल बॅटल आम्ही लढतो. आम्हाला काय मिळालं, आमदार होईल खासदार होईल माहीत नाही, पण हे लढतो.
निवडणुकीमध्ये तुमची उमेदवारी जाहीर आहे, शेवटपर्यंत तुम्ही निवडणूक लढणार का?
आता शेवटपर्यंत लढण्याचा मुद्दा असा आहे, सध्या तर आता म्हणजे एक दोन दिवसावर आचारसंहिता आलेली आहे, तरी पण आम्हाला पक्षाचा आदेश जो आहे, पक्षाचा आदेश काय, कोअर कमिटी काय ठरवते हे पण महत्त्वाचं आहे. कारण कसं आहे, पक्षाच्या आपल्याला पक्षाची शिस्त पाळणं पण फार गरजेचं असतं. मस्त माझी इच्छा आहे, परंतु जर पक्षाचा आदेश येत नसेल, आपण भारतीय जनता पार्टीचं वगैरे उदाहरण आपण बघितलेलं असेल, त्यांचा आदेश आला की आणि आम्ही निष्ठावान कार्यकर्ते, म्हणजे उद्या आम्ही रासपमधनं नाव चर्चेत आलं, बाकीच्याने पुढच्या लगेच दुसरा कोण देतोय का, रासपमधनं मला तिकीट मिळत नाही, मग कुठल्या तरी पक्षाच्या दारात जाणं, हे आमच्याकडून कदापि होणार नाही. मिळालं तर रासपमधनंच तिकीट घेणार, अदरवाईज ही रासपचा आम्ही कार्यकर्ता म्हणून राहणार.
तर हे आहेत कालिदास गाढवे, जे सांगलीच्या लोकसभेच्या मैदानामध्ये उतरलेत आणि त्यांनी गावभेटी तसेच जिल्ह्यातील जे विविध तालुके आहेत त्या तालुक्यातील लोकांना भेटी देण्याचा त्यांचा प्रवास STने चालू आहे. एक फाटका कार्यकर्ता म्हणून आज सोशल मीडियामध्ये त्यांच्याकडे बघितलं जातं आहे आणि एक फाटका कार्यकर्ता हा लोकसभेची निवडणूक लढतोय आणि या प्रस्थापित घराणेशाहीच्या विरोधामध्ये हा कालिदास गाढवे निवडणूक लढतोय.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.